की नेटवर्क मार्केटिंग मध्ये ने सगळेच आहे आम्ही आहोत अनेक कन्सेप्ट करत करत इथपर्यंत आला परंतु हे पहिला प्रसंग असा असेल की डॉक्टर साहेबांनी आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये प्रथमतः ज्ञान कसं मिळेल परफेक्ट कसं सांगू शकतो परफेक्ट कसा आपण निदान करू शकतो याचं या ठिकाणी आपल्याला प्रशिक्षण दिलं नुसतं प्रशिक्षण नाही दिलं तर आज वीस लोक घडवले उद्या हे वीस लोक पुढच्या महिन्यात दोनशे आहेत त्याच्या पुढच्या महिन्यात दोन हजार असणार यात काही शंका घेण्याचं कारण नाही म्हणून प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने मी डॉक्टर साहेबचे खूप खूप आभार मानतो सर आपण आज आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीचे लोक पायी वारीला जातात काहीतरी घ्यायला जा जातात भगवंताकडे मागायला जातात परंतु आम्हाला तुमच्या रूपाने न वागता का खूप काही मिळालं आणि म्हणून म्हणून मी असं म्हणतो की गिरणा हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड साठी तुम्ही आमच्यासाठी विठ्ठल आणि म्हणून आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो तुम्ही जे आम्हाला या ठिकाणी ज्ञान दिलेलं आहे याचा प्रत्येक आम्ही रात्री तेच केलं सर आम्ही चार पाच जण एकत्र बसलो की तुम्ही काय ऐकलेलं आहे तुम्ही काय ऐकलेलं आहे तुम्ही काय लिहिलेलं का आहे मी काय लिहिलेलं असं सगळ्यांचं सांगड घालून आता दें एक वाजेपर्यंत आम्ही ते लिहून घ्या पुन्हा आत्ता हेच होईल की आम्ही सगळेजण एकत्रित बसून एखादी गोष्ट सुटली असेल तर ती त्यांनी ऐकली असेल ती आम्हाला माहिती पडेल परंतु आम्ही शंभर तुम्हाला ही खात्री देतो इथं बसलेले वीस लोक तेव्हा नवरत्न होते तुमचे हे वीस रत्न असतील एवढं मी गॅरंटी सांगतो आपल्या सगळ्यांच्या आपल्याला काम करावं लागणार आहे म्हणून सगळ्यांच्या वतीने मी सरांचे खूप खूप आभार मानतो आणि याच्या पुढे सर हे जे तुम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे हे आता इथं थांबणार नाही आम्ही तुम्हाला त्रास देणार सर पंधरा दिवसानी आपल्याला सेशन घ्यायचंय सर पंधरा दिवसांनी पुढच्या महिन्यात आपल्याला हे पुन्हा ते लावायचे तर ह्या गोष्टी आणि शंभर टक्का खात्री ने सांगतो की गिरणा हेल्थ केअर हे ज्या साठी तुम्ही उभं केलेले आहे त्याचा शंभर टक्का आज फलित दिसतंय हे मात्र बोलायला काही वावर ठरू नये एवढंच या ठिकाणी बोलतो आपण सगळेजण आला आपल्या सगळ्यांनी आपण मनावर घेतलं आणि या प्रशिक्षण हजर आला त्याबद्दल गिरणा हेल्थ केअरच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि येथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र